हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार रात्रीचं जेवण दाल तडका आणि कारलं फ्राय. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा. चला मग मित्रांनो, याच्या पुढे मनीषा आणि मामी सांगेल पुढची रेसिपी. चला.
आई, आज काय बनवणार आहेस?
आज आपण डाळ तडका बनवूया.
हां.
डाळ घेतली तुरीची, एक टमाटा घेतलाय, धुवून घेऊया आणि शिजाय ठेवूया.
हो.
कुकर लावून घेऊया. आता आपण 3-4 शिट्ट्या काढूया. डाळ शिजती तोपर्यंत कारले कापून घेऊया आपण. तर अशी उभी कारली कापायची, तर कारल्यांमध्ये बी पण असतं ना, तर उभी कापायची. आपण आज फ्राय करायचे, बेसनमध्ये फ्राय करायचे कारले. अशी 4 कारली घेतल्यात. ह्याचे मधले बी आहेत ना, असं आपण हाताने काढून, असं हाताने काढलं ना तर हाताच्या नखांमध्ये घुसतं. मग घुसलं ना तर लय दुखतो हात. मग त्याच्यासाठी एक चम्मच घ्यायचा आणि चम्मचने काढायचं ते. दिसाय कारली दिसतात अशी कवळी वाटतात, पण आतमध्ये बी आहे, निबार आहे ती कारली काय, म्हणून हाताने कधीच काढायचं नाही, चम्मचने काढायचं. ही अशी ही बाजू धरायची, अशी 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 काढायची. इझिली निघतं असं. हाताने कधीच काढायचं नाही, हाताला तर आपल्या नखाला लागलं तर जिवाळी लागते. मग असं केलं ना तर निघून जाते ते, पटकन निघतंय असं. तुम्हाला असं सोपं वाटत असेल तर असं काढा, असं सोपं वाटत असेल तर असं काढा. म्हणजे तुम्हाला कसं सोपं वाटेल तसं काढा, तसं काय नाही. कुठल्याही साईडने काढले तरी ते निघणार. आता निघते का नाही. कारले आपले 2 पाण्याने धुवून घेतले आणि आता थोडं मीठ टाकूया याच्यामध्ये. थोडं कडूपणा जाण्यासाठी मीठ टाकायचं आणि फक्त 5 मिनिटच शिजवायचे, जास्ती नाही शिजवायचं. तर आपण गॅस चालू करूया.
5 मिनटं झालेत कारलं ठेवून शिजायला. आता आपण गॅस बंद करूया आणि उतरून ठेवूया. 5 मिनटामध्ये ते ठेवलं होतं ना, तर आता ते कारलं काय एवढं शिजलं नाही. मग ते गरम पाण्यात जर ठेवलं तर ते शिजन, थोडंसं शिजून जाईल, काय एवढं नाही वाटणार. तर तेवढं गरम पाण्यात ठेवून देऊया त्याला. चला आता कुकर खोलून बघूया आपली डाळ शिजली का. हां, डाळ तर मस्त शिजली आहे. तर हे साली काढून टाकायचं आपल्या. आणि असं चांगलं मॅश करून घ्यायचं एकदम. तर आपण या पातेल्यामध्ये डाळ ओतून घेऊया. आणि गॅस चालू करूया. आता आपण तडक्याची तयारी करूया. लसूण टेचून घेऊया. तडका पॅन ठेवूया ह्याच्यावरती, चांगला तापू देऊया. तर तेल ओतूया आपण यातमध्ये. मोहरी टाकूया आपण आणि जिरे टाकू, 4 मिरच्या पण टाकू. लसूण कढीपत्ता चांगला तडका बसू देऊया. हळद टाकूया त्यातमध्ये थोडी. मस्तपैकी डाळीमध्ये ओतून घेऊया. चवीपुरतं मीठ ओतूया. आता टाकले चवीपुरतं मीठ टाकूया. तर जास्ती घट्ट काय डाळ केली नाही आम्ही, अशी मिडियम आहे. तर अशी आता चला कोथिंबीर टाकूया.
जास्ती घट्ट डाळ कोण खात नाही ना, थोडी पातळच लागते. हे बघा, डाळ आपली झाली. आता आपण गॅस बंद करूया. तर आपली तिकडे डाळ झाली तयार. आता कारल्याची तयारी करू. कारला असं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून असं पिळून घेतले. आता हे असं ठेवूया आणि आपण तयारी करू कारलं फ्राय करायची. तर 10-15 लसणाच्या पाकळ्या येतं, 5-6 मिरच्या येतं, जिरं टाकूया, मीठ टाकूया, हळद पण टाकूया. त्याला बारीक कुटून घेऊया आपण. तर आपलं हे कुटून झाले. तर आपण एक वाटी बेसन घेऊ. बस एक वाटी घेतली बेसन. तर यात हळद, मीठ, जिरं हे सगळं टाकले ना आता याच्यामध्ये, तर आता परत नाही टाकायचं. तर आपली कोथिंबीर पण यातमध्ये टाकूया. आपण आता पाणी ओतून घेऊया यातमध्ये. असं जास्ती नाही वाटायचं, आपलं थोडं थोडं वाटायचं त्यातमध्ये, जास्ती मिक्स पातळ नाही करायचं असं. मग असं मस्तपैकी मिक्स केलं आहे सगळं. आता आपण गॅस पेटवून घेऊया. 5 मिनटं असं राहू द्या त्याला, गॅस पेटवून घेऊया आपण. तिला 2-3 मिनटं असं फेटत राहा, एकदम एक जीव करा त्याचा. आणि 5 मिनटं थोडं रेस्ट करायला ठेवा त्याला. पीठ जेवढं तुम्ही फेटाल ना तेवढं हलकं होतं पीठ, ते तळताना पण चांगले लागतं. चला गॅस पेटवून घेऊया आपण आता. तेल ओतूया, तेल घेऊया ओतून थोडं थोडं, म्हणजे तळायला जरा जास्तीच लागतं तेल.
तापून देऊया तेल मस्तपैकी त्याला. तर आपलं तेल झालंय गरम, आता आपण घेऊया कारलं फ्राय करायला. तर जास्ती काय लावायचं नाही का बेसन, आपल्याला लिमिटमध्ये लावायचं. जास्ती लावताना तुम्ही तर ते पीठ पीठच लागणार. अशा प्रकारे थोडं थोडं करून लावून टाकायचं याला पीठ, जास्ती नाही लावायचं. थोडं शिजले होते पहिले, थोडेसे जास्ती नाही शिजले. पीठ लावले ना की मग जास्ती पीठ असेल तर मग आतमध्ये कच्चं राहणार, त्याच्यासाठी मग आपलं नॉर्मल पीठ लावायचं. बघा तुम्हाला आवडते ना असं करून बघा, चांगले लागतात, कडू नाही लागणार. असे करून बघा तुम्ही, तुम्हाला वाटेल की अरे हे काय बनवलंय, कडू लागेल, पण कडू नाही लागणार. हे खायला एकदम चांगलं लागतं. कुणी चपातीवर खातं, कुणी भाकरीबरोबर खातं, आपल्या आवडीप्रमाणे. हे एक बाजू थोडी झाली आहे, आता आपण एक बाजू पलटी करूया आणि कमी गॅसवरतीच तळायचं याला, तर मस्त होतं एकदम. आतपर्यंत तेल गेलं पाहिजे त्याच्या. कमी गॅसवरतीच करायचं एकदम. आता बघा आपलं एकदम मस्त पैकी बघूया दुसरी साईड कशी भाजली ती. हा, ही पण चांगली भाजली आहे. ही एकदम मस्त झाले. झाकण ठेवलं ना की ते नरम होतं, नरम, म्हणून नरम होऊ द्यायचं नाही, थोडंसं कडक झाले पाहिजे, खायला चांगले लागतं. म्हणजे झालं आपलं हे आता बनवून तयार झाले. आता थोडं हे ना याला साईडला करायचं, असं असं दुसरं टाकायचं ना आपल्याला, तर असं साईडला करायचं. जे तेल असेल ना त्याचं, तर ते सगळं असं आतमध्ये निघून येईल. आता परत आपण असं करून घेऊया.
जास्ती बेसन नाही लावायचं. चला आता कारले ना आपण हे झाले, तेल गेले त्याचं, घेऊया. बघा किती मस्त झाले कारलं एकदम. बघूया आता आपण एक साईड भाजली का. हां, भाजली आहे. तर ह्याला पण पलटी करून घेऊया आणि ह्याला पण 5 मिनटं असंच होऊ देऊया कमी गॅसवर. तर इथं पीठ राहिले तर आता ते भजी करून घेऊया. आणि आता आपले कारले तयार आहेत, आता काढून घेऊया. एकदम मस्त, एकदम मस्त कडक झाले, छानपैकी अशीच भाजायची. अशी भाजली ना तुम्ही अशीच खाऊ शकताय. आता चला भजी करूया, थोडे पीठ राहिलेल्याचे भजे करूया. तेल ओतूया. असे कडक भाजले ना मग खायला पण एकदम मस्त लागतात, असे पण खाऊ शकताय तुम्ही. तर ह्याला आहे ना फुरफुरं बोलतात, फुरफुरं असे पातळ बनवतात ना त्याला असे फुरफुरे बोलतात, म्हणजे असं पातळ असन त्याला. आणि आपण भजे बनवतो ते गोल असतात आणि फुरफुरं असतात, ह्याला फुरफुरं बोलतात. आणि थापोळी जी बनवतो ती पातळ असते, मोठी असते ती. हे असे फुरफुरे बारीक बारीक असतात ते, त्याला फुरफुरे बनवायचे. कोण फुरफुरे बोलतं, कोण चपटे भजे बोलतात. ती आपली आपली चॉईस असती, चॉईसच्या हिशोबाने चालायचं. थोडं राहिलेलं पीठ त्याचं असं बनवून घेते, हे पण छान लागतं खायला. पलटी मारून घेऊया. कमी गॅसवरतीच करायचं, म्हणजे फास्ट गॅसवर नाही करायचं, करपायचं चान्स असतो त्याचा. ते जास्ती तेल असलं ना मग फास्ट गॅसवरती केलं तरी काय फरक पडत नाही. पण असं आपलं थोडंसं तेलामध्ये करायचं आहे ना तर त्याच्यावर लक्ष देऊनच ठेवायचं असं. पलटून झाले आता भजे, होऊ दे आता याला 5 मिनटं चांगले कमी गॅसवर. तर भजे आपले झालेत बनवून, काढून घेऊया आता आणि गॅस बंद करूया. चला भजे काढून घेऊया.
चला मित्रांनो, आपलं रात्रीचं जेवण बघा रेडी झालं आहे. मस्त कारलं फ्राय केले बघा, भजे फ्राय केल्यात, भाकरी आहे, भात आहे, दाल तडका आहे आणि कैरी आहे. चला मी जेवतो आता, तुम्ही पण जेवायला या. दाल तडकाही भारी झाला आहे, कारलं फ्राय खाऊन पाहू. खूपच छान झाली ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.